नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ आपण बघतो आहोत, हा व्हिडिओ आहे एका न्यायालयाच्या आवारातला. हा व्हिडिओ दिल्ली या ठिकाणचा असल्याचं सांगितलं जातं आणि या व्हिडिओमध्ये एक महिला पोलीस कर्मचारी जिने लाच घेतली होती आणि ती लाच घेत असताना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाच्या कर्मचाऱ्यांनी या पोलीस कर्मचारी महिलेला रंगेहात पकडलेला आहे. आता अशा पद्धतीची लाच घेणं आणि ही लाच घेतल्यानंतर पूर्ण नोकरीवरतीच या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचं टांगती तलवार आल्याचं बघायला मिळतं. दिल्लीमधली ही गोष्ट असल्याची माहिती सध्या समोर येते. अतिशय प्रचंड व्हायरल हा व्हिडिओ सध्या आहे. काही हजारांच्या लाचेसाठी पूर्ण नोकरी धोक्यात घालण्याचा हा प्रसंग सध्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मंडळी, महाराष्ट्र, भारत आणि जगभरात भ्रष्टाचार, लाचखोरी याचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे आपल्या संपूर्ण यंत्रणेला खीळ बसते. भ्रष्टाचारातून, लाचखोरीतून जी काही सामान्यांची कामं असतील, गोरगरिबांची कामं असतील, ती कामं होत नाहीत आणि त्यामुळे भ्रष्टाचाराचं जे काही पेव आपल्या आजूबाजूला फुटलेलं असतं, त्यामुळे जे पैसे देऊ शकत नाहीत किंवा यांची मनमानी या कर्मचाऱ्यांची म्हणा किंवा या अधिकाऱ्यांची म्हणा, प्रशासनातील कर्मचाऱ्यांची जी मनमानी असते ती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत जात आहे आणि त्यामुळे त्याचा त्रास हा सामान्य जनतेला भोगावा लागतो. तशाच पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या समोर येतोय. हा व्हिडिओ दिल्ली या ठिकाणचा असल्याचं सांगितलं जात आहे. आपण बघू शकत आहोत की ही महिला पोलीस कर्मचारी जिच्यावरती लाचलुचपत प्रतिबंधक कर्मचाऱ्यांनी तिला रंगेहात पकडलेला आहे. तर मंडळी, या व्हिडिओमधनं आपल्याला बघायला मिळतं आहे की या महिलेला न्यायालयाच्या आवारात या कर्मचाऱ्यांनी रंगेहात पकडलं, तिला अक्षरशः घेऊन जाण्यात येत आहे आणि हे जात असताना तिच्यासोबत प्रतिबंधक कर्मचारी हे आहेत, ती खिशातनं पैसे काढून देताना आपल्याला दिसते आणि तेच पैसे हे कर्मचाऱ्यांनी हस्तगत केल्यात आणि त्यानंतर त्या पोलीस कर्मचारी महिलेचा जो काही चेहरा आहे तो बघण्यासारखा आहे. त्याचं कारण असं आहे की आता यानंतर तिच्या नोकरीवर, त्या पोलीस कर्मचारी महिलेच्या नोकरीवर गंडांतर येणार आहे.
क्षुल्लक काही हजारांची लाच आणि आयुष्यभर स्वप्न बघत कमवलेली नोकरी एका क्षणात गमवावी लागणार या भीतीने त्या महिलेचा चेहरा कासावीस झालाय, महिला कर्मचाऱ्यांचा चेहरा कासावीस झाल्याचं आपण पाहतो आहोत. म्हणजे आपल्या अवतीभोवती देखील अशाच घटना घडत असतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा आणि त्या प्रत्येक लाचखोर कर्मचाऱ्यापर्यंत जाऊ द्या ज्याला यामधनं भीती निश्चितच वाटली पाहिजे. कुठलीही लाच मागताना भीती वाटली पाहिजे. धन्यवाद.